काय गाईज, आपण जाणार आहोत मंडप लावायला. आपलं मंडप डेकोरेशन शिवशक्ती मंडप डेकोरेशन आहे. आपण दैठणा येथून ठोळा तांडा येथे चाललो. तिथं आपली गाडी बघा, आता गाडी दाखव ना.
हा, गाडी बघा, हे आपले गाडी बॉडी सगळे.
गाडी आपण हे बघा, हे आपल्या संघाचे सगळे पोरं आहेत. आपण आता इथून गाडी भरून निघालो ठोळा तांडाला. आता तिथे गेल्यावर आपल्याला मंडप उभा करायचा आहे. तिथं कार्यक्रम कीर्तन सोहळा आहे. आपल्याला सात दिवस तिथं मंडप उभा करायचा आहे.
धन्यवाद.
आपण आलो होतो आता पोरवडला. हे इथं आपलं सगळं पोरवडचा नजारा आहे.
हा, असं
हे बघा आपली गाडी आहे.
हे दोनच किलोमीटर राहिले आज.
तर मित्रांनो, आपण आता पोरवडच्या बाहेर निघालो तर आता आपण ठोळा तांडाच्या थोडं जवळ आलो. तर हे बघा, आता आपली टीम आहे. हे दोघं जण वंचर लोक. हे बघा असे, हे आपल्या डाव्या साईडला आहे तर मॅनेजर आणि उजव्या साईडला आहे तर इंजिनियर साहेब. ठोळा तांडाला आपण इथं आलो आहोत. हे बघा, आपल्याला आपण इथं ठोळा तांडाला पोहोचलो आहेत. हे बघू शकता तुम्ही इथं ठोळा तांडा. इथं पण खूप पाऊस पडला आहे. इथे मंदिर आहे, हे बघू शकता तुम्ही. पण ह्या मंदिरात आपला सप्ताह आहे. मॅनेजर साहेब निघालेत आता रस्ता बघायला. हे बघू शकता तुम्ही, गेले तिकडं चिखलात फस. ही गाडी आहे मित्रांनो, आपल्याला ह्या रस्त्यावर न्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही किती चिखल आहे. खूप अवघड जाणार आहे इथून गाडी न्यायला आपल्याला. तरी पण आपण खूप प्रयत्न करणार आहोत इथून गाडी न्यायला. ठोळा तांड्याचं मंद मंदिर आहे. आपण इथं आलो होतो आता पाया पडायला. इथे एकदा पाया पडूत आपण. इथून पाया पडून मग आपल्याला मंडप उभा करायचा आहे. इथून आपण पाया पडलो आता. तर आपले हो का इथे एक बांधकाम चालू आहे. इथे हे बघू शकतात तुम्ही. ते हो काय कुत्रे हो काय कुत्रे चाललेत असे हे. ह्या इथं हो का तिथं ते सगळे नियोजन लावत आहेत. आपल्याला इथं मंडप टाकायला हे हो काही असली जागा आहे. इथे सर्वजण नियोजन लावत आहेत इथं कसा मंडप टाकायचा. तर हे बघू शकतात तुम्ही, असली जागा. ही बघा आता गाडी आपली आली आहे. बघा ते वर इंजिनियर साहेब बसून हात दाखवत आहेत.
मारलं काय लय अवघड आहे बा आता इथून सामान तिकडे न्यायचं.
यायली गाडी बघू नका. आता ह्या इथून बघा आपली सर्व टीम आहे, आपली गाडी आहे. बघू शकता आपल्याला आता या गाडीतून पसारा ह्या चिखलातून पलीकड न्यायचा आहे त्या ठिकाणी, त्या ठिकाणी. तर बघू शकता आता हे किती अवघड जात आहे. आपले मॅनेजर साहेब तरी पण मदत करीतच आहेत. बघा गाडी ओढत आहेत मॅनेजर साहेब, पण मॅनेजर साहेब फसले इथं. मॅनेजर, अरे मॅनेजर साहेब फसू नका. हे बघू शकतात गाडी आपली कटत आहे. आता गाडी उतरायला सुरुवात केली आहे. आपले मॅनेजर साहेब गाडी उतरत आहे आणि हे गाडी घेऊन जात आहेत. हे बघू शकता इथून किती अवघड आहे आपल्याला जायला, पण तरी पण हे हो का उडी मारून गेले तिथवर. तर हे हो का इथं आपले इंजिनियर साहेब आहेत. हो का आता याने सीडी घेतली खाली. आपले माईकचे स्टँड घेऊन इंजिनियर साहेब आले. तर इथं मॅक्स माईकचे स्टँड ह्याला उचलणं झाले तरी पण हे घेऊन आले. तर इथं बघू शकता तुम्ही, इतक्या अवघड जागेतून आपले एडिटर आलेले आहेत, मशीन घेऊन आलेले आहेत आपल्या साऊंड सिस्टीमची. बघा तिथे ठेवायला चाललेत ते. आपल्याला तर तिथून जायला खूप अवघड होत आहे, त्याच्यानं आपण आता जायलोच सीडी आणायला. साहेब आता उचलायले ते सीडी,
बांधलेली.
एकीकडून आता इंजिनियर उचलायलेत आणि एकीकडून आता हे आता आपण ही सीडी काढलेली आहे. इथून आता आपल्याला त्या अवघड जागेवर टाकायची आहे ही सीडी. तर ही बघा इथून किती लांब सीडी आहे ही.
बाळा
इथून आता आपल्याला फुल करायचं आहे. ही बघा आता आपण इथून अशी टाकायलो. हे बघू शकता इथून किती अवघड जायले न्यायला. हे बघा ते तिथं पडत होते. हे बघा इथून आता आपण एक नंबर एक पूल तयार केलाय. तर का आता
मोडती मोडती वाटत.
इथून आता आपण पूलवरून तयार हे बघू शकता. आता हे ईडीचा आयडिया फेल झाला म्हणून आपण आता इथं फाळी लावली आहे आणि आपले एडिटर साहेब डोम घेऊन येत आहेत आणि मॅनेजर साहेब खेळे आणलेत आहेत मॅनेजर साहेबने त्या डब्यात. बघू शकता बघू शकता आता आपण डोमची जोडणी चालू आहे इथं. इथं डोमची जोडणी चालू आहे आणि आपण आता इथे सगळे आतरत आहेत डोमचे पाईप, तर सगळे आणून ठेवलेले आहेत, तरी पण अजून खूप अवघड जात आहे.
कामाचं ते आमचं ते.
तर तिथून मॅट घेऊन इकडे फेकतायत. बघा तिथून घेतली त्यांनी मॅट, मॅट घेऊन आता इकडं बघा इथून तर पुन्हा हे इथून हे का ह्यांच्यापाशी पार्सल करत आहेत. मॅट ह्यांच्यापाशी पार्सल करून आपले इंजिनियर साहेब तिकडं. बघू शकता तुम्ही सर्व गाडी रिकामी झाली आहे. आता अजून थोडीशी गाडी राहिली आहे, फक्त पाईप तेवढे. हे पाईप इथं चिखलात ठेवलेले आहेत. एडिटर सगळे पाईप काढायलेत. तर मित्रांनो आता बघू शकता तुम्ही सगळे हो का आतरून इथे हो का एक गाला तेवढा उभा केलेला आहे, तरी पण तिथं अजून ते पाईप लावायला बिझीच आहेत. हे बघा तिथं बघा ते बघू शकता तुम्ही किती अवघड जात आहे त्याला पाईप लावायला. आपले मॅनेजर साहेब आता लाईट संघ खेळत आहेत, त्यांना खूप मजा येत आहे लाईट संघ खेळताना. इथे गाल्याला लाईट टच होत आहे, त्याच्यानं वरी जाऊन पट्ट्या बांधता येईनात. मित्रांनो आपण इथं मंडप लावायला आलेलो होतो. खूप अवघड होतं सगळं मंडप लावायला. इथून चिखल होता, गाडी आणता येत नव्हती, पण तरी पण आपण सगळी गाडी आणली. ही अजून साचा पण उभा झालेला आहे. आता तुम्हाला काय साचा दाखवतो सगळा, हे तुम्ही बघू शकतात. अजून खाली काम चालूच आहे. हे सगळं हे सगळं अजून काम खाली चालूच आहे. हे काय सगळे चिंध्या आता निवडत आहेत आणि ते आपले इंजिनियर साहेब खाली बसलेले आहेत. हे बघू शकतात हा सगळा मंडपचा साचा उभा झालेला आहे आपला. आपण सगळं हे काय तर हे बघू शकता तुम्ही, सगळं आता बघितलेलं आहे. मित्रांनो, आपलं मंडपचं काम अर्ध झालेलं आहे. हे तुम्ही बघू शकता. आपण ह्याच्यावर आता टेंट हे सगळं टाकलेलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला ताडपत्री टाकायची आहे. ताडपत्री टाकल्यावर मग हे सगळं मग आपला मंडप वॉटरप्रूफ होऊन जाईल. मग आपल्याला काही टेन्शन नाही, कितीही पाऊस आला तरी पण. तर मित्रांनो, आपण आता जेवायला बसलेलो आहोत. हे बघा आपले इंजिनियर साहेब आणि मॅनेजर साहेब जेवायला. तर मॅनेजर साहेब खूप मोबाईलमध्ये व्यस्त आहेत. मॅनेजर मॅनेजर साहेबचा घास अडकला आहे नरड्यात. हे बघा आपले एडिटर पण इथं जेवायले. तर
इकडे गेलं.
हे बघा, हे बघा आपले इंजिनियर साहेब इथं लाजत आहेत खूप. आता हे बघा वॉटरप्रूफ मंडपसाठी आता हे सगळं चालू आहे काम. आपला वॉटरप्रूफ मंडप होणार आहे. आता हे वॉटरप्रूफ मंडपचं काम चालू झालेलं आहे. हे बघा मधातून ताडपत्री ही वरून टाकायलेत. वॉटरप्रूफ मंडपचं काम सुरू झालेलं आहे. तरी आता दोन गाल्यावर ताडपत्री टाकलेली आहे, अजून दोन गाल्यावर राहिलेली आहे ताडपत्री टाकायची. मग आपलं काम आज रात्रीचं पूर्ण होऊन जाईल.
आणि आपण आपल्या आसनाच्या ठिकाणी बसल्याच्या नंतर असणारं मंगलमय भगवंताचं ध्यान करून असणारं कथे
मित्रांनो, आपण इथे रात्रपासून बेजार होतो मंडप उभा करण्यासाठी. आता आपला सर्व मंडप उभा झालेला आहे आणि मंडप साधा सुद्धा नाही तर वॉटरप्रूफ मंडप उभा झालेला आहे आपला. तर आता तुम्हाला मी सगळा हा मंडप दाखवणार आहे.
दिला कोण?
हा मंडप आपला इथं सगळा उभा झालेला आहे, पूर्ण वॉटरप्रूफ मंडप झाला आहे. इथं आता कथेची सुरुवात झालेली आहे.
आणि त्याच आईवडिलाला
हे बघू शकतात तुम्ही. हे सर्व का इथं आपली साऊंड सिस्टीम सर्व काही लागलेले आहे.
त्या पाणी नको आणि लय मत आता बेंडकी फेंडकी टाकायला म्हणजे आपण काय मग झोपड्यात घंटी बांधायची.
इथं बघू शकतात तुम्ही, आपण इथं सर्व काही केलेलं आहे.
हा, घंटी वाजली तर बाबाला सकाळी शाळा येऊन द्या, कारण हे नोकरीला असणार, दोघं नोकरीला आहेत, आपली जाय गती होईल कोणा ठाव.
पूर्ण वॉटरप्रूफ मंडप आहे. इथं कथेची सुरुवात झालेली आहे. तुम्हाला कथेचा आवाज येत असेल तर इथं ही आपली साऊंड सिस्टीम आहे. ही
कसं अवघड आहे ना मनुष्य जीवनात.
खूप अवघड होतं खूप.
मग त्याच्या करताना मला काय सांगतात की ध्याता ध्येय,
इथं आपल्याला इथे का कथेचं सुरुवात झालेली आहे. इथं हे आपला साऊंड आहे.
ध्याता आणि ध्येय म्हणजे पुढची वस्तू कोण आहे
तर इथे आपले इंजिनियर साहेब आहेत.
आणि आपण कोण आहे.
तो काही खूप लाजत आहेत, काल रात्रपासून खूप लाजत आहेत.
भौतिक विषय करायचा, भौतिक विषय म्हणजे सगुण ब्रह्म तुम्ही आम्ही आहे.
इथं ते सर्वजण पारशेच आहेत. तरी बघा आता इथं मंडपची डिझाईन ही अशी आहे.
सगुण ब्रह्म तुम्ही आम्ही आहे.
हो काही इथं मंडप आहे आणि इथं आपले इंजिनियर साहेब, मॅनेजर, एडिटर सर्व काही आपली टीम बसलेली आहे. तर बघू शकता हे पाणी प्यायला आहेत. मॅनेजर साहेब खूप लाजत आहेत. मॅनेजर साहेब काही तुमचे मनोगत व्यक्त करा करा. अरे इंजिनियर साहेब, इंजिनियर साहेब तुम्ही काहून एवढे लाजत आहेत? इंजिनियर साहेब तुमचे पण मनोगत व्यक्त करा. तुमचे काही मनोगत व्यक्त करा.
हे बघ, याला पुडी लागते आधी विमलची,
हा हा काय विमल काही पुडी खायची का?
विमल पुडी.
काय छाप
फायनल झालं म्हणणार आम्ही घातलं का आम्ही लय काम केलं म्हणायचं.
फायनल झालं की ना आपलं सगळं काम? क्वालिटी आणि क्वांटिटी कशी आहे?
म्हण, म्हण.
होय, हा, क्वालिटी क्वांटिटी कशी आहे मग?
एकच नंबर. घातक मग माव.
हो ना, आता हे सर्वजण रात्रपासून सगळे बेजार आहेत.
काम फायनल.
न. आज सगळं काम आज फायनल झालेलं आहे.
बाप्पा, चालू मध्ये लाईट मध्ये काम केलंय.
हं. हं.
हा, मायला.
तेच.